अरे बोल बजरंग गणपती बाप्पा बोल मूर्ती बैंगणवाडीच्या राजाचा पंचकोटी ब्रह्मा साई बाबा की बोले सोनिया नमः पार्वती पते हर.
मरी माता देवी की
जेडी.
महाराजा, आज सहा दिवस तुम्ही भक्ता वेगळ्यापणे सेवा केलेली असा महाराजा, शुद्धांजली मान्य करून घे महाराजा. पूजा करताना काय वेडे वाकडेपणे काय कळत नकळत काय चूक झाली, बोलण्या चालण्यातून वागण्यात वागण्या बोलण्यातून काय चूक झाली तर क्षमा करा महाराजा. तुमच्या आमच्याकडून सगळ्यांकडून सेवा करून घ्या रे महाराजा.
आता आपण पूर्ण सेटअप झालेलं आहे आपलं. खूप काम होतं त्यामुळे भेटलं नाही करायला. आपले सर्व मित्र वगैरे सर्व ढोल घेऊन आले, सर्व झाले सेटअप. आपल्या भाविक दादानी खूपच सुंदर वाजवलं असं.
काय नाही, अजून
पण थोडं थोडं वाजवायला व्हिडिओ काढायला भेटलं नाही, पण आता पुढच्या टायमाला व्हिडिओ काढतो आणि तुम्हाला पूर्ण दाखवतो.
भाई, आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरात लवकर आपल्या भावाला मोठं करा.
आता पुढचा व्हिडिओ काढू आपण अजून. बाकी आता सुरुवात होती नाही,
अजून मजा बाकी आहे थोड्या टाईम अजून थांबा. आता ती जर सुरुवात झाली, आता तुम्ही बघितलं सुरुवात किती दणक्यात झाली. आता थोड्या वेळाने तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल. पुढची वाटचाल तुम्ही बघा.
पूर्ण पिक्चर अजून पिक्चर बाकी आहे अजून ना.
आता पिक्चर अभी बाकी आहे.
आता बघू, आता पुढे अजून तुम्हाला दाखवतो कसं काय कसं काय नाही.
आम्ही जेव्हापासून आलो ना, ही चिल्ली बिल्ली आम्हाला लय त्रास देते. दाखव रे जरा चिल्ली बिल्ली. सामान लावलंय तेव्हापासून नुसते खाडकूड खाडकूड चालू आहे यांचे. आमच्यापेक्षा हौशी ही कलाकार आहेत, हीच पुढे जाऊन मोठे कलाकार बनणार आहेत.
आमच्या नंतर त्यांचीच बारी आहे ना. आता भेटू पुढे जाऊन. आता सेटअप करते, आता वाजवणार पुढे पुढे भेटू.
अरे आज तो अरे आज चालू की नहीं वो तो डीजे वीजे लगा सर हाँ देखो कडक ऊपर हाँ हाँ खा मार खाय अरे
हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया धूप का शोर, आज हम लोग मस्ती करेगा, हम लोग मस्ती करेगा। नहीं
तर आपले डीजेचे ऑपरेटर डीजे सित फ्रॉम मुंबई, एक डीजे ऋषी, डीजे सुमित, भीमबाई, डीजे सुजल मुंबई. आपला त्रिशा साऊंड अँड लाईटचा सेटअप. तर आपले सौरभ आहे, आर्गातराच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतील, याला शोधा, आर्गातराच्या व्हिडिओमध्ये आहे. आपला भाविक दादा, गोल्या भाय, आर्यन भाय, किशन भाय, संदेश भाय, अमित भाय आपले.
वाजव वाजव.
तर.
सो फायनली आता आपला भूमिपूजन संपलेला आहे. आवाज पूर्ण बसलाय, थर लावले होते तेव्हा. तर आता ब्लॉगला एंड करायचा समय आला आहे.
समय टाइम बिम सगळं गेलं, खूप थकलेलो आज.
आता वेळ आली आहे ब्लॉग एंड करायची. तर आता लास्ट खूप एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केलं.
मस्त एन्जॉय झाला. आमची थर लागणारच यावर्षी.
सर्व पोरं सात थर लावायची यावर्षी, कशी पण कशी पण म्हणजे कशी पण सात थर लावायचीच आहे. तर आता हा व्लॉग एंड करूया. अजून भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर पूर्ण व्लॉग बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर शेअर करा. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगला.
No gold is not in her. She's a